नवीन क्रिएटरची एकच समस्या असते की आम्ही व्हिडिओज टाकतो, मग त्या व्हिडिओना व्ह्यूजच येत नाही, व्हिडिओ जास्त चालतच नाही. का? कारण YouTube त्यांच्या व्हिडिओना हाईपच देत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं काही सांगणार आहे जे नव्वद टक्के क्रिएटर्सला माहितीच नाही. तर तुम्ही तुमच्या व्हिडिओना हाईप मिळवायचं कसं हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर एकदा तुम्हाला जर काही समजलं तर तुम्ही तुमचे जे व्हिडिओ आहेत ते लवकरात लवकर बूस्ट करू शकता, लवकरात लवकर तुमचं जे चॅनल आहे ते ग्रो करू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या वैष्णवी शिंदे टेक या मराठी चॅनलमध्ये. तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला YouTube related updates, rules and regulation, पॉलिसीमध्ये झालेले बदल, तुमच्या प्रश्नांचे उत्तर सगळं काही आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच updates video time to time बघण्यासाठी आपल्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मित्रांनो, आपण आपल्या मेन टॉपिककडे वळूया. YouTubeने क्रिएटर्ससाठी लॉन्च केलेलं फीचर आहे जेणेकरून जे छोटे क्रिएटर असतात त्यांचा सुद्धा लॉस व्हायला नको, त्यांनी सुद्धा या YouTube प्लॅटफॉर्मवर टिकून राहायला पाहिजेत. आणि जे मोठे क्रिएटर असतात त्यांच्यासोबतच जे छोटे क्रिएटर असतात त्यांचे सुद्धा चॅनल जे आहे ते ग्रो झालं पाहिजे. यासाठी YouTubeने हे फीचर लॉन्च केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की YouTubeवरती खूप सारे छोटे क्रिएटर असे आहेत की जे कन्सिस्टन्सीने काम करत आहे, कन्सिस्टन्सीने त्यांचे जे व्हिडिओज आहेत ते अपलोड करत आहे आणि खूप काही त्यांच्या ऑडियन्सला नवनवीन देण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु काही कारणाने त्यांचे जे व्हिडिओज आहेत ते बूस्ट होत नाही, त्यांच्या व्हिडिओना व्ह्यूज येत नाही. त्यामुळे YouTubeने त्यांच्यासाठी फीचर काढलेलं आहे जेणेकरून त्यांनी खचून जायला नको. आधी आपल्याला YouTubeवरती ट्रेंडिंग हे ऑप्शन पाहायला मिळायचं, तर YouTubeने ते ट्रेंडिंग ऑप्शन काढून टाकलेलं आहे आणि त्या जागी आपल्याला hype हे feature ऍड केलेलं आहे. तर hype म्हणजे काय? hype म्हणजे की तुमच्या ऑडियन्सने दिलेला तुम्हाला एक बूस्ट सिग्नल. जेव्हा कोणी तुमच्या video la hype करतं तर YouTubeच्या असं लक्षात येतं की जो क्रिएटरने व्हिडिओ टाकलेला आहे तो व्हिडिओ ऑडियन्सला खूप जास्त आवडलेला आहे, त्यामुळे ऑडियन्सनी या video la hype दिलेला आहे. त्यामुळे तुमचे जे व्हिडिओ असतात ते व्हिडिओ YouTube जे आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करतं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवतं. याने काय होतं माहितीये का, तुमच्या व्हिडिओना जास्तीत जास्त व्ह्यूज येतात आणि तुमचं जे चॅनल आहे ते लवकरात लवकर ग्रो होतं. तर आता आपण पाहूया की हे hype feature कोणाला मिळते. तर ज्यांचे सबस्क्रायबर कमीत कमी पाचशे आहेत आणि ज्यांचे सबस्क्रायबर पाच लाखाच्या आतमध्ये आहेत त्यांनाच हे hype feature मिळते. तर पाचशे सबस्क्रायबर असूनच चालत नाही, तर यासोबत YouTube जो आहे तो खूप काही चेक करत असतो, जसं की जो क्रिएटर आहे, जो काम करतो आहे तो खरंच YouTubeवरती अवेलेबल आहे की नाही, तो कन्सिस्टन्सीने काम करत आहे की नाही, जे व्हिडिओ आहेत ते खरंच लाईफ टाईम YouTubeवरती चालणार आहे की नाही, हे सगळं YouTube check करत असतो, नंतरच त्यांच्या व्हिडिओवर hype हे फीचर लावत असतो. आपल्याला फक्त दोनच ऑप्शन पाहायला मिळायचे, लाईक आणि कमेंट. तर आता कमेंट नंतर hype सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण पाहूया की तुम्ही सुद्धा तुमच्या व्हिडिओवरती hype मिळवायचं कसं. तर तुम्ही सुद्धा कन्सिस्टन्सीने काम करा, तुम्ही सुद्धा तुमच्या चॅनलवरती मेहनत घ्या आणि तुमचे जे व्हिडिओ आहेत ते अधिकाधिक चांगले बनवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ऑडियन्सला तुमचे जे व्हिडिओ आहे ते आवडणार आणि तुमचे जे पाचशे सबस्क्रायबर आहे ते लवकरात लवकर कंप्लीट होणार. आणि त्यासोबतच YouTube जे आहे ते तुमचं चॅनल जे आहे ते वॉच करणार की तुमचे जे व्हिडिओ आहेत ते खरंच चांगले आहेत की नाही, लाईफ टाईम चालणारे आहेत की नाही, ऑडियन्सला खरंच आवडत आहे की नाही. आणि हे सगळं चेक केल्यानंतर YouTube खरंच तुम्हाला hype जे फीचर आहे ते तुमच्या व्हिडिओवरती लावणार. तर तुम्ही सुद्धा कन्सिस्टन्सीने काम केलं तर तुम्हाला सुद्धा एक दिवस नक्कीच हे फीचर मिळणार, तुमचं जे चॅनल आहे ते लवकरात लवकर ग्रो होणार. तर पहा, आपल्याला एका हाईपचे दोनशे पन्नास पॉईंट मिळत असतात. सपोज हा माझा एक व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओचा जर का तुम्हाला कॉन्टेंट आवडला तर तुम्ही देखील माझ्या व्हिडिओला लाईक करता आणि कमेंट करता आणि माझ्या video la hype देखील देता, तर त्या हाईपचे मला पॉईंट माझ्या वाय टी स्टुडिओमध्ये पाहायला मिळणार. तर पहा, आधी मी सांगितल्याप्रमाणे ज्यांचे कमीत कमी पाचशे सबस्क्रायबर आहेत आणि ज्यांचे पाच लाखाच्या आत आहे तर ते पाच लाख सबस्क्रायबर असणाऱ्या क्रिएटरच्या तुलनेत पाचशे सबस्क्रायबर असणाऱ्याला पॉईंट जे आहे हाईपचे ते जास्त मिळत असतात. आपण एका क्रिएटर्सला एका वीकमध्ये तीन वेळा hype करू शकतो. तर ते आपल्यावरती असतं की आपण एका क्रिएटर्सला तीन वेळा hype द्यायचं की तीन क्रिएटर्सला एक एक करून hype द्यायचं. तर सपोज एखाद्या ऑडियन्सचा एकच फेवरेट क्रिएटर असणार तर तो काय करणार माहितीये का, त्याच्या वीक मधले तिन्ही जे hype आहे ते एकाच क्रिएटरला देणार, किंवा जर का त्याचे तीन क्रिएटर फेवरेट असणार तर तो एक एक करून तिन्ही क्रिएटरला त्याचे जे hype आहे ते देऊ शकतो. तुम्हाला जर का तुमच्या व्हिडिओवरती जास्तीत जास्त hype मिळवायची असेल तर पहा, तुम्ही जेव्हा सुरुवात करता तुमच्या व्हिडिओची तेव्हा एखादा स्ट्रॉंग हुक द्या, जेणेकरून ऑडियन्स तुमच्या व्हिडिओवरती थांबून राहतील आणि तुमचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहतील. तर शॉर्ट, क्लिअर आणि युजफुल कॉन्टेंट द्या आणि ऑडियन्सला क्लिअर सांगा की जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तरच तुम्ही hype द्या आणि तुमचं जे थंबनेल आहे ते चांगल्यात चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा आणि तुमचं जे टायटल वगैरे जे काही टाकता तुम्ही डिस्क्रिप्शन वगैरे त्यामध्ये तुम्ही सर्चेबल जे कीवर्ड्स असतात ते वापरा, जेणेकरून तुमचे जे व्हिडिओ आहेत ते सर्चमध्ये येणार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि YouTubeवर तुम्हाला जर का लवकरात लवकर ग्रो करायचं असेल तर आपल्या वैष्णवी शिंदे टेक या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.